तोशेवटचाप्रवास. आजचा दिवस इतर दिवसांसारखाच सुरू झाला होता. सूर्य उगवत होता. रस्त्यावर हळूहळू गडबड सुरू होत होती आणि एका छोट्या विमानतळावर एक विमान शांतपणे उभं होतं. कोणताही गोंगाट नाही, कोणतीही घोषणा नाही. या विमानात बसणार होता रमेश पाटील. एक अगदी साधा, सामान्य माणूस. त्याला कोणी ओळखत नव्हतं, तो कुठल्याही बातम्यांमध्ये नव्हता. पण आजचा हा प्रवास त्याच्या आयुष्यातला शेवटचा प्रवास ठरणार होता. रमेश पाटील, वय 52 वर्ष. एक शांत, कुटुंबवत्सल व्यक्ती. सकाळी लवकर उठणं, कामावर वेळेवर जाणं आणि संध्याकाळी घरी परतणं हेच त्याचं आयुष्य. आज तो एका वैयक्तिक कारणासाठी दुसऱ्या शहरात जात होता. वेळ वाचावा म्हणून त्याने चार्टर विमान निवडलं. त्याला वाटलं, लवकर जाईन, लवकर परत येईन. त्याला माहीत नव्हतं की वेळ कधीच त्याच्या बाजूने नव्हती. विमानतळावर फार गर्दी नव्हती. चार्टर फ्लाईट असल्यामुळे सगळं शांत होतं. रमेश पाटील हातात एक छोटी बॅग घेऊन विमानात चढला. तो खिडकीजवळ बसला, बाहेर पाहत होता आकाशाकडे. कुणालाही कल्पना नव्हती की हे दृश्य तो शेवटच्यांदा पाहतोय. विमानात होते पायलट, को पायलट, एक सहाय्यक कर्मचारी, रमेश पाटील, आणखी एक प्रवासी. एकूण 5 जण. पायलटने हवामान तपासलं. सगळं ठीक दिसत होतं. सकाळी साधारण 8 वाजता विमानाने उड्डाण केलं. उड्डाण अगदी सुरळीत. विमान ढगावरून जात होतं. खाली जमीन दिसत नव्हती. रमेश पाटील शांतपणे बसला होता. कदाचित तो घरी परतल्यावर काय करायचं याचा विचार करत असेल. पण पुढे हवामान हळूहळू बदलत होतं. जसं विमान गंतव्य विमानतळाजवळ आलं, तसं धुके वाढायला लागलं. एअर ट्रॅफिक कंट्रोलने सूचना दिली, दृश्य मर्यादित आहे, पहिला लँडिंग प्रयत्न. पायलटला रनवे नीट दिसला नाही, म्हणजे पुन्हा वर जाणं हा निर्णय सुरक्षित होता. पण वेळ निघून जात होती. दुसऱ्यांदा विमान खाली येऊ लागलं.
कॉकपिटमध्ये तणाव वाढला. पायलट: रनवे थोडासा दिसतोय. को-पायलट: अल्टिट्यूड कमी आहे. हे काही सेकंद खूप महत्त्वाचे होते. अचानक विमान अपेक्षेपेक्षा जास्त खाली आलं. एक मोठा धक्का. विमान रनवेच्या आधी जमिनीवर आदळलं. क्षणात आग लागली, धूर पसरला. काहीच समजायच्या आत सगळं संपलं. अग्निशमन दल पोहोचलं, पण आग प्रचंड होती. कोणालाही वाचवता आलं नाही. अधिकृत घोषणा झाली, विमानातील सर्व प्रवासी मृत. हा अपघात कसा झाला? हवामान, मानवी निर्णय, काही सेकंदाची चूक, तपास सुरू आहे. पण रमेश पाटीलसाठी उत्तर आता निरर्थक आहेत. ही कथा आपल्याला शिकवते, विमानात बसलेला प्रत्येक माणूस महत्त्वाचा असतो. तो प्रसिद्ध असो वा सामान्य, आयुष्य सगळ्यांचं नाजूक असतं. हा होता एका साध्या माणसाचा शेवटचा प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सुरक्षित प्रवासाबद्दल जागरूक व्हा. धन्यवाद.